पाथर्डी शहरातील वामनभाऊ नगरमधील एका कॉम्प्लेक्सच्या तळघरातून अज्ञात परप्रांतीय कामगाराचा मृतदेह आढळल्यानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मृतदेह अंदाजे पंचावन्न ते साठ वर्षीय पुरुषाचा असून त्याचा मृत्यू तीन ते चार दिवसांपूर्वी झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. सदर मृतदेह कुजलेल्या आणि फुगलेल्या अवस्थेमध्ये असल्यानं परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर गाळा उघडून पाहिलं असता यामध्ये सदर मृतदेह आढळला आहे. यानंतर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उपनिरीक्षक विलास जाधव, पोलीस नाईक अमोल आव्हाड, सचिन गणगे आणि संजय जाधव यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी हलवला. या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याचा तपास सुरू आहे. मृत व्यक्ती परप्रांतीय बांधकाम कामगार असावा असा अंदाज पोलिसांचा आहे. त्याच्यासोबत कोणी राहत होतं का याचाही शोध घेण्यात येतोय. याविषयी अधिक माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिली.
पाथर्डी शहरातील वामनभाऊ नगर या ठिकाणी श्री विष्णू कोंडीराम गायकवाड यांचे कॉम्प्लेक्समध्ये एक साठ ते पासष्ट वर्ष वयाचे व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आले. सदर व्यक्तीचे प्रेत हे पूर्णपणे कुजलेले होते. सदर प्रेतावर आम्ही विचारपूस करता ग्रामस्थांनी ते बिगारी काम कर करत असल्याचे कळवले असून सदर मय मयताची ओळख पटवण्याकरिता प्रेत डेड हाऊसमध्ये चोवीस तास ठेवण्यात आले होते आणि तो ज्या ठिकाणी बिगारी काम करत होता त्यांच्याकडून माहिती मिळाली की तो दीड वर्षापूर्वी पाथर्डी शहरात आला होता. त्याचे ज्या ज्या ठिकाणी तो बिगारी काम करत होता त्या कॉन्ट्रॅक्टदारांकडे विचारपूस करून त्याचे झारखंड येथे असल्याचे कळवले आहे आणि त्यांनी त्याच्याकडे आधार कार्ड नसल्यामुळं त्याच्या पूर्ण नावाचा काही उल्लेख करण्यात आला नाही. त्याला फक्त चाचा म्हणून संबोधित असायचे आणि अशा प्रकारे त्याचे नातेवाईक नसल्याचंही त्यांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं. नातेवाईक नसल्यामुळे आम्ही सदरचे पोस्ट प्रेतावर पोस्टमार्टम करून सदरचे प्रेत हे पी एस आय जाधव व स्टाफ यांनी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्याचा अंत्यविधी करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये त्यांचं कौतुक होत आहे की ज्याचं कोणी वारस नाही त्याचा पोलिसांनी अंत्यविधी केला.
या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांचा तपास वेगानं सुरू आहे. एक माणुसकी दाखवत नगर परिषद कर्मचारी गणेश दिनकर, लक्ष्मण दिनकर, रवींद्र दिनकर आणि रवी घोरपडे, शिवा बालवे, तोफिक मनियार तसेच पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव यांच्या उपस्थितीमध्ये सदर मृतदेहाचा अंत्यविधीही करण्यात आलाय. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.